नमस्कार, माझं नाव लक्ष्मी कृष्णा देसाई. मी राहते कळंबा साई मंदिर, कोल्हापूर. माझं वय 68 वर्ष आहे. मला 8 वर्ष झाली आता कमरेचा त्रास होता. 3 मणक्यांमध्ये गॅप होतं आणि एक पायात sciatica प्रकार होता. पूर्ण पाय माझा दुखत होता आणि पायाला आकडपणा आलेला आणि पाय जरा सुन्न पडलेला. मी भरपूर औषधं केली, 16-17 डॉक्टरांकडे गेली, आयुर्वेदिक औषधं केली. एक एक डॉक्टरांचं 2-2 वर्ष औषध घेतलं, होमिओपॅथचं पण एक एक डॉक्टरांचं 2-2 वर्ष औषध घेतलं. थेरपी, फिजिओथेरपी एक एक महिना घेतल्या, वर्धमान थेरपी एक महिना घेतली. त्याच्यानं मला काहीच फरक पडला नाही. शेवटी आमच्या सत्संगमध्ये उगले महाराज म्हणून आहेत, त्यांच्याकडून मला हे शतायुषी आयुर्वेदिकचं मला
हॉस्पिटल.
माहिती मिळाली. त्यामुळे मी इथं आता एक महिना औषध चालू केलं, पण मला आल्यापासून एका आठवड्यापासूनच मला फरक पडत गेला आणि आता मला पूर्ण फरक वाटतोय मला.
आता तुमची कंबर वगैरे दुखतंय?
माझी कंबर वगैरे दुखत नाही, माझ्या पायात पेंढरीमध्ये कळा होत्या त्या पण दुखत नाहीत आता.
तीन म्हणजे ऑपरेशन सांगितलं होतं.
आणि मला ऑपरेशन करायला सांगितलेलं, पण मी ऑपरेशन टाळून मी औषधं केली, पण ह्या औषधाने माझ्यावर भरपूर फरक पडला.
आता पायात जो बधीरपणा होता तो पण आता कमी झालाय.
बधीरपणाला पण आता थोडंफार 20% फरक पडलेला आहे मला आणि मी आता व्यवस्थित आहे.